चंदगड तालुका पत्रकार संघाच्या वतीनं पत्रकार दिन उत्साहात साजरा. अशोक पाटील यांनी इंडियन नेव्हीतील रोमांचकारी अनुभव केले कथन. समुद्रातील चकमकीपासून अंडरवॉटर बांधकाम प्रकल्पापर्यंतचा प्रवास उलगडला. चंदगड तालुका पत्रकार संघाच्या वतीनं दाटे इथं पत्रकार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय नौदलातील निवृत्त अधिकारी अशोक कल्लाप्पा पाटील यांनी उपस्थित पत्रकारांशी संवाद साधला आणि इंडियन नेव्हीतील त्यांच्या रोमांचकारी अनुभवांचं कथन केलं. त्यांनी अटलांटिक, पॅसिफिक आणि हिंद महासागरात हेलिकॉप्टरमधून डायव्हिंग करण्याचा अनुभव शेअर करत समुद्राच्या गूढ दुनियेतील आव्हानांबद्दल माहिती दिली. अशोक पाटील यांनी सांगितलं की जहाज जाळ्यात अडकल्यानं 6 तास पाण्याखाली राहून ऑक्सिजन सिलेंडरच्या सहाय्यानं जहाजाला सोडवण्याचं कठीण काम केलं होतं. तसंच जाफना समुद्रातील शत्रूंसोबत झालेल्या चकमकींचा अनुभवही त्यांनी उलगडला. सेवानिवृत्तीनंतर त्यांनी अक्षदा अंडरवॉटर सर्व्हिसेस स्थापन करून समुद्रातील बांधकाम, वेल्डिंग यासारखे विशेष काम सुरू केले आणि महाराष्ट्र आणि कर्नाटकातील अनेक तरुणांना प्रशिक्षण दिले. कार्यक्रमाचं अध्यक्षीय मनोगत पत्रकार संघाचे अध्यक्ष श्रीकांत पाटील यांनी व्यक्त केलं. त्यांनी मराठी पत्रकार परिषदेच्या अधिवेशन, पत्रकार भवन उभारणी आणि पत्रकारिता सर्टिफिकेट कोर्स याबाबत महत्वाची माहिती दिली. यावेळी पत्रकार संघ धुपदाळे कुटुंबियांच्या वतीनं आदर्श पत्रकार पुरस्कार चंदगड टाइम्सचे संपादक संतोष सावंत भोसले यांना, तर आदर्श उदयोन्मुख समाजसेवक पुरस्कार एकनाथ म्हाडगुत यांना प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाला राजेंद्र शिवणगेकर, राहुल पाटील, संपत पाटील, नंदकिशोर गावडे, नंदकुमार ढेरे, संदीप तारिहाळकर, चेतन शेरेगार, सागर चौगुले, संजय मशनू पाटील, उत्तम पाटील, प्रदीप पाटील आदी पत्रकार उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शुभांगी पाटील यांनी केलं, तर आभार उपाध्यक्ष संतोष सावंत भोसले यांनी मानले.